दिवाळीनिमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात, तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर फक्त याच जिल्ह्यात पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप आता सुरू झालेला आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. सर्वात पहिली तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, रायगड, तर यामध्ये जून दोन हजार पंचवीस आणि यामध्ये दाखवलेलं आहे जुलै दोन हजार पंचवीस आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर यामध्ये काही जिल्हे वगळलेले आहेत, तर काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आज दोन तासांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुमचा जिल्हा आहे की नाही यामध्ये चेक करून घ्या. त्यानंतर इथं रत्नागिरी, तर यामध्ये जे काही दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, तर यामध्ये जे काही भरपाईची इथं तुम्हाला डेटसुद्धा दाखवण्यात येत आहे. तर आता त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं सांगली, पुणे, तर यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे, तर आता याचा जो काही निधी आहे तर त्यामध्ये चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा जो काही निधी इथं आलेला आहे. तर आता चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा जो काही निधी आहे ते या जिल्ह्यांमधील, तर त्यामध्ये पुणे असेल, सांगली असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, तर या जिल्ह्यात आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यांसाठी चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार तर या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर आपण जि जिल्हे पाहणारच आहोत. त्यानंतर इथं वर्धा, ज्याची भरपाईचं नुकसान ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक झालेलं आहे त्या निधी त्या जिल्ह्यांसाठी निधी देखील वाढून आलेला आहे. वर्धा झाल्यानंतर नागपूर, तर आता यामध्ये जे काही तुम्हाला डेट दाखवल्याप्रमाणे वर्धा, नागपूर आहे, वर्धा आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे चंद्रपूर. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल. चंद्रपूर झाल्याच्या नंतर इथं इथं आता छत्रपती संभाजीनगर, तर त्या जो काही विभाग आहे त्यामधील बीड आहे, लातूर आहे. तर आता जे काही दोन हजार चोवीस पंचवीसची जी काही भरपाई आहे ते जर तुम्हाला आधी काही मिळालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा भरपाई इथं जमा झाली की नाही चेक करू शकता. त्यानंतर इथं नांदेड आहे, बीड, लातूर, धाराशिव. तर आता जे की या जिल्ह्यांसाठी चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार या जिल्ह्यांसाठी निधी इथं आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर जे की वर्धा आपण चेक केलेलं आहे नांदेड, बीड, लातूर, धाराशिव. त्यानंतर इथं अमरावती, अमरावती झाल्याच्या नंतर इथं यवतमाळ, बुलढाणा, वाशिम.
तर या जिल्ह्यांमध्ये आता भरपाईची रक्कम देखील वाटप इथं सुरू झालेली आहे. त्यानंतर पुन्हा यवतमाळ आहे, पुन्हा बुलढाणा आहे. तर इथं डेट जे आहे ते जुलै दोन हजार पंचवीस आहे. इथं आल्यानंतर इथं ऑगस्ट दोन हजार पंचवीस तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे. तर आता हे झाल्याच्या नंतर खाली जे आहे इथं अकोला. तर आता जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये देखील लवकरच भरपाईची रक्कम इथं जमा होणार आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे तर आपण दाखवल्याप्रमाणे तर यामध्ये चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा जो काही निधी यामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर अमरावती, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, नांदेड झाल्याच्या नंतर यामध्ये छत्रपती संभाजीनगर मधील बीड आहे, लातूर आहे, त्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, पुणे, सांगली, रत्नागिरी, रायगड, कोकण, तर या जिल्ह्यांचा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर या जिल्ह्यांचा जे काही समावेश आहे. तर आता या जिल्ह्यातील जर तुम्ही बिलॉंग करत असाल व भरपाईची रक्कम अधिक तुमच्या जर खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर तुम्ही तक्रार करून राहिलेला पीक विमा त्यामध्ये अग्रिम असो, खरीप असो, रब्बी असो ते तुम्ही आता मिळवू शकता. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी दिवाळीनिमित्त जे की पीक विमा वाटप इथं सुरू होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.